नमस्कार, आज आपण बनवणार आहोत झणझणीत कोल्हापुरी मिसळ. तर त्यासाठी मी एक कढई गॅसवर ठेवून घेतली आहे. त्यामध्ये अर्धी वाटी सुकं खोबरं टाकलं आहे, 2 चम्मच धने टाकून घेतले, 4 ते 5 लाल मिरच्या घेतल्यात, 1 चम्मच जिरे घेतलेत, 1 चम्मच सोप घेतली, 2 चम्मच तीळ घेतले, 1 चमचा खसखस घेतली, दालचिनी टाकून घेतले, इथं 2 चक्रीफूल घेतलेत, दगडफूल घेतले थोडंसं, लवंग घेतली आहे, मिरे घेतले 4 ते 5, मेथीचे दाणे घेतले 6 ते 7, 3 ते 4 इलायच्या टाकून घेतल्यात, लसूण घेतला आहे 6 ते 7 पाकळ्या, अद्रक घेतली आहे आणि हे आपण चांगलं भाजून घेऊया. हा आपण कोल्हापुरी मसाला बनवून घेत आहोत. याला आपण छान भाजून घेऊया. आता आपला मसाला भाजून झालेला आहे. आता हा मसाला आपण मिक्सरमधनं काढून घेऊया. आपला हा कोल्हापुरी मिसळ मसाला तयार झाला आहे. आता एका कढईमध्ये तेल घेतलं आहे, तेल थोडं जास्तच घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 चम्मच मोहरी टाकून घेतली आहे, बारीक चिरलेला कांदा घेतला आहे आणि आता आपण हे छान परतून घेऊया. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. तर त्यामध्ये बारीक चिरलेले टमाटे टाकून घेऊयात आणि ते सुद्धा आपण चांगलं परतून घेऊया. त्यामध्ये आपण आता मीठ टाकून घेऊया चवीनुसार, मिक्स करून घेऊया. आता त्यामध्ये मी मिरची पावडर घेतली आहे 1 चम्मच, हळदी पावडर घेतली आहे, मिक्स करून घेतलं आहे. आणि आता आपण जो कोल्हापुरी मिसळ मसाला बनवला होता तो आपण टाकून घेऊया. छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण मोड आलेली मटकी टाकून मिक्स करून घेऊ. तर मटकीला चांगलं मिक्स करून घेऊया, छान मसाला लागेल असं.
आता आपली मटकी जी आहे ती मस्त मसाल्याला मिक्स झालेली आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. पाणी टाकून घेऊया आता आणि आपण आता हे शिजवून घेऊया. आता आपल्या मिसळला उकळी आली आहे. आपली मिसळ आता शिजलेली आहे आणि चांगली तरीसुद्धा आलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान तरी आली आहे आणि मिसळ खायलासुद्धा खूप टेस्टी, खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की घरी बनवून बघा अशी मिसळ. आता मिसळ मी काढून घेते एका वाटीमध्ये. अशी मिसळ एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.